हा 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 काय मस्त दिसते प्लेट. छान वाफाळलेला भात आणि आंबट गोड चटपटीत असं छान रस्सम. ही परफेक्ट रेसिपी आहे उन्हाळ्यासाठी. उन्हाळा प्रचंड वाढला आहे आणि ह्या उन्हाळ्यामध्ये आपल्याला हेल्दी राहणं, हायड्रेटेड राहणं खूप गरजेचं असतं. अशा वेळेला आपल्याला खूप जड वगैरे खायची इच्छा नसते, तर त्यासाठी आपल्याला ही एक परफेक्ट रेसिपी आहे. सुंदर दुपारच्या जेवणाला छान गरम गरम भात आणि असा रस्सम खावं. छान हेल्दी रेसिपी, अगदी तब्येत बरी नसली तरी आपण करून खाऊ शकतो, तोंडाला छान चव येते. तर आज आपण बघणार आहोत रस्सम कसं करायचं. ही साऊथ इंडियन रेसिपी आहे आणि खूप सुंदर टेस्ट लागते, तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर ह्यासाठी मी एक अर्धा किलो टोमॅटो घेतलेत. आता हे टोमॅटो आहेत ना, थोडेसे रस असलेले आहेत, खूप मोठे नाही आहेत, छोटे छोटे टोमॅटो वापरलेत. आता त्यासाठी काही घरातले बेसिक मसाले लागणार, त्यासाठी कढीपत्ता घेतला आहे मी, दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, सुक्या मिरच्या आहेत, हे कोथिंबीरीचे देठ आहेत जे फोडणीला आपण वापरायचे. ह्या रसम मसाला आहे आणि चिंच आपण गरम पाण्यात भिजत ठेवली आहे. हा रसम मसाला आपण सहा सात महिने छान स्टोअर करून ठेवू शकतो. ह्याची जी लिंक आहे, ह्याच्या रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की चेक करा. खूप सुंदर हा मसाला तुम्ही डोशाचं जेव्हा सांबार वगैरे करताना त्यामध्ये पण वापरू शकता. तर आता आपण करायला घेऊया. हे टोमॅटो मी छान कट करून घेतलेत. ह्यामध्येच आपण हे कोथिंबीरचे जे देठ कापले होते ते टाकूया. त्यामध्येच आपण कढीपत्ता पण टाकून घेऊया. त्याचबरोबर लसूण जो घेतला होता मी थोडंसं कट करून टाकून घेते, कारण मिक्सरला फिरलं तरी थोडेसे असे कण राहतात, तर ते काय एवढे छान नाही लागत. त्याचबरोबर मी त्यामध्ये मीठ टाकलं आहे चवीपुरतं आणि अर्धा चमचा काळी मिरी पूड टाकूया. आता हे व्यवस्थित हाताने स्मॅश करूया, म्हणजे थोडंसं मिठामुळे ना टोमॅटोचा एक रस बाहेर पडतो. असं थोडंसं चोळून आपण एक पाच मिनटं आपण ह्याला ठेवून द्यायचं आहे. आता मिक्सरच्या जारमध्ये, आता हे खरं तर मी ज्युसरचं भांडं घेतलं आहे, मिक्सरमध्ये पण छान होतं. ह्यामध्ये आपण हे सगळं टाकायचं आता टोमॅटो, आणि याची एक छानशी अशी प्युरी करून घ्यायची आपल्याला. आता मी ज्युसरच्या भांड्यामध्ये सगळं टाकून घेते. बघा किती रस ह्याचा एकत्र होतो. आता आपण मिक्सरला लावून घेऊया. छान अशी स्मूथ पेस्ट आपण करून घ्यायची आहे. तुम्ही बघ बघा दाखवते मी. बघा असं छान स्ट्रक्चर आलं याला. ह्याचा जेवढा रस आपल्याला मिळेल तेवढं त्याची रसमची टेस्ट इन्हान्स होत जाते. त्यामुळे थोडंसं पाणी टाकलं मी त्यामध्ये आणि ह्याचा रस करून घेतला आहे. आता आपण हा गाळून घ्यायचा आहे. आता ही चाळण आहे ना, बारीक ह्याची चाळण आहे, म्हणजे आपण पुरण करतो ना त्याची चाळण वापरली आहे. त्यामुळे काय होतं, स्मूथ स्ट्रक्चर आपल्याला मिळतं, असं रवाळ वगैरे नाही लागत. आता हे सगळं मी चाळणीमध्ये घालून घेते आणि छान आपण गाळून घ्यायचं आहे या भांड्यामध्ये.
हां, आता ह्याचं छान तुम्ही बघू शकता छान स्ट्रक्चर मिळालं आहे. आणि हे वरती जे काही गाळ राहतो ना त्यामध्ये ना लस हिरवी मिरची छान भाजून ह्याच्या तेलावर परतायचं, खूप सुंदर चटणी लागते. ते पण वाया नका घालू, छान लागतं त्याची चटणी पण. आणि हा आता आपल्याला छान पल्प मिळाला. आता ह्याची आपण फोडणी करून घेऊया. पॅनवर मी गॅसवर पॅन ठेवला आहे, छान तापला आहे पॅन. आता त्यावर आपण तेल टाकून घेऊया. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं म्हणजे फोडणी छान बसते. आता यावर आपण मोहरी टाकली आहे. मोहरी व्यवस्थित तडतडू द्या, नाहीतर कडू लागते मग फोडणीमध्ये. त्यामध्येच मी सुक्या मिरच्या आणि कढीपत्ता टाकलाय. मिरच्या थोड्याशा तेलावर भाजून घ्यायच्या. आता त्यामध्ये आपण कोथिंबीर टाकूया. तेलावर जेव्हा आपण कोथिंबीर टाकतो ना त्याची टेस्ट एक वेगळीच आणि छान लागते. त्यावर थोडीशी अर्धा चमचा हळद टाकूया. तेलावर थोडीशी परतवून घेऊया. हे सगळे मसाले व्यवस्थित फोडणी दिली ना की त्याचा एक खमंगपणा खूप सुंदर लागतो रसममध्ये. आता आपण यावर रसम मसाला टाकूया दोन चमचे. तो पण तेलावर थोडासा परतवून घेऊया, कारण हे मसाले ऑलरेडी आपण भाजले गेलेले आहेत त्यामुळे फार भाजायची गरज पडत नाही. तरी पण थोडंसं एक दोन मिनिट आपण तेलावर परतवून घेऊया. आता ह्यामध्ये जी प्युरी आपण टोमॅटोची काढली आहे ना ती ओतून घेऊया. आता ह्यामध्ये जे भांडं आहे त्यामध्ये पण थोडंसं राहिलेलं असतं ते पण पाणी टाकून थोडीशी कन्सिस्टन्सी ॲड ॲडजस्ट करा, तुम्हाला ज्या प्रमाणात हवं त्या प्रमाणात. आणि गॅस मोठा करून व्यवस्थित हे उकळू द्यायचं आहे आता आपल्याला रस्सम. आता ह्यामध्ये मी ना आपण चिंचेचा जो कोळ केला होता तो टाकूया. ह्यामध्ये तर गोड म्हणजे गूळ वगैरे वापरलेलं नाही आहे मी, फक्त चिंचेचं पाणी आहे ते वापरले. आता त्या पाणी पण छान शिजलं पाहिजे म्हणून आपण आधी टाकलं आहे. थोडं मिठाची कन्सिस्टन्सी तुमच्या ह्याने ॲडजस्ट करा, मी वरून मीठ टाकते. आणि त्याला छान उकळी आली आहे, तुम्ही पाहू शकता हे खूप दाटसर असं छान झालं आहे. आता यामध्ये मी अगदी किंचितसा थोडासा गूळ टाकणार आहे आणि खूप सुंदर होते. तुम्ही बघा, ही नक्की रेसिपी करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा एक परफेक्ट मेनू आहे. आपण जेव्हा तब्येत पण आपली कधी बरी नसते तेव्हा तुम्ही हा करून खाऊ शकता, छान वाटेल. आणि नक्की मला सांगा कसं.